नमस्कार, SCN news चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पिंपळनेर नगरपरिषदेची पहिल्यांदाच नगरपरिषद झाल्यानंतर निवडणूक होत आहे. पिंपळनेर नगरपरिषदेसाठी नगराध्यक्ष आणि नगरसेवक पदाच्या उमेदवारांसाठी भाजपच्या नेत्या आणि मंत्री पंकजा मुंडे यांची नुकतीच पिंपळनेर शहरामध्ये सभा झाली. यावेळी नगराध्यक्षपदाच्या उमेदवार डॉक्टर चौरे आणि अन्य उमेदवार यावेळी उपस्थित होते. यावेळी पंकजा मुंडे यांनी नगर परिषदेमधील पहिला नगराध्यक्ष पदाचा मान भाजपच्या उमेदवाराला मिळावा यासाठी सर्वांनी पाठीशी राहावे असे भावनिक आवाहन उपस्थित उमेदवारांसह मतदारांना केले. यावेळी व्यासपीठावर धुळ्याचे आमदार अनुप अग्रवाल, माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, माजी आमदार कुणाल पाटील, जिल्हाध्यक्ष बापूसाहेब खलाने, माजी महापौर प्रदीप करपे, माजी महापौर अहिरराव यांच्यासोबतच नगराध्यक्षपदाचे उमेदवार डॉक्टर योगिता चौरे, डॉक्टर जितेश चौरे तसेच 19 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि पदाधिकारी उपस्थित होते. या सभेसाठी सर्वात शेवटी वसंत बच्छाव यांनी आभार मानले. यावेळी उपस्थित मान्यवरांनी सभेमध्ये मार्गदर्शन करतानाच भाजपच्या उमेदवारांसाठी सर्वांनी सहकार्य करावे असे आवाहन केले. SCN न्यूजसाठी प्रतिनिधी सुभाष जगताप, पिंपळनेर. धन्यवाद.
केलेले आहेत. आणि त्यामुळे या सर्व उमेदवारांना आपण सर्वांनी मोठ्या मतांनी निवडून द्यावं अशी विनंती करण्याकरता आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेलो आहोत. ताई, तुम्हाला परवा मी या गल्लीमध्ये फिरत होतो, चौकामध्ये सभा करून जातो, त्या नेत्याची प्रगती फार मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याशिवाय राहत नाही.
सांस्कृतिक वारसा आपल्याला जपायचा असेल, तसेच पिंपळनेरकरांचा आपल्याला नैसर्गिक संपत्ती जर जपायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही. म्हणून केंद्रात कमळ, राज्यात कमळ,
योगिता चौरे यांना शुभेच्छा देते की त्या प्रचंड मतांनी विजयी होतील आणि त्यांचं पॅनल देखील विजयी होईल आणि या पिंपळनेरच्या विकासाचा नवा अध्याय त्या स्वतःच्या हाताने या सर्वांच्या नेतृत्वाखाली लिहितील.
अकाउंट तयार झाले आणि म्हणूनच लाडक्या बहिणीचे हे पैसे आपल्या अकाउंटमध्ये येत आहेत. कोण कोण आहेत सांगा बरं लाडक्या बहिणी, हात वर करा बरं. तुमच्या विषयांवर, तिच्या पोषणावर, तिच्या शिक्षणावर, तिच्या स्वतःच्या स्वावलंबनी होण्यावर तिचं सरकार काम करतं. ते सरकार तीन तीन टर्म शपथ घेऊ शकते, एवढी ताकद लोकांच्या जनमतातून त्यांना मिळते. आज गरीबाच्या घरी एखाद्या आरोग्याचा प्रश्न निर्माण झाला तर त्याच्या मरण्याशिवाय त्याला पर्याय उरत नव्हता. पण आयुष्यमान योजनेतून माझ्या ऑफिसमधून किमान रोज 10-20 लाखाचे लोकांना मदत मिळत असते. आयुष्यमान योजने आपण करतोय. योगिता चौरे यांना शुभेच्छा देते की त्या प्रचंड मतांनी विजयी होतील आणि त्यांचं पॅनल देखील विजयी होईल आणि या पिंपळनेरच्या विकासाचा नवा अध्याय त्या स्वतःच्या हाताने या सर्वांच्या नेतृत्वाखाली लिहितील.
सांस्कृतिक वारसा आपल्याला जपायचा असेल, तसेच पिंपळनेरकरांचा आपल्याला नैसर्गिक संपत्ती जर जपायची असेल तर आपल्याला भारतीय जनता पक्षाशिवाय पर्याय नाही. म्हणून केंद्रात कमळ, राज्यात कमळ,
एक मिनिट मॅडम, मॅडम. थांबा.
आणि त्यामुळे या सर्व उमेदवारांना आपण सर्वांनी मोठ्या मतांनी निवडून द्यावं अशी विनंती करण्याकरता आम्ही या ठिकाणी आपल्या सर्वांच्या समोर आलेलो आहोत. ताई, तुम्हाला परवा मी या गल्लीमध्ये फिरत होतो, चौकामध्ये सभा करून जातो, त्या नेत्याची प्रगती फार मोठ्या प्रमाणामध्ये झाल्याशिवाय राहत नाही.